कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील भोस्ते घाटातील एका तरुणाच्या स्वप्नात खरी ठरलेली कहाणी आणि त्या ठिकाणी सापडलेल्या त्या मृतदेहाचे गूढ आज तब्बल सहा दिवस झाले तरी देखील उलगडले नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सावंतवाडी आसगाव येथील तीस वर्षीय योगेश आर्या या तरुणाला पडलेले स्वप्न तंतोतंत खरे ठरले. त्याला स्वप्नात आलेला खेड रेल्वे स्टेशन नजीकचा भोस्ते घाट आणि त्या ठिकाणी एक व्यक्ती मदतीसाठी त्याच्याकडे याचना करतो काय आणि योगेश आर्या खेडमध्ये येऊन त्या घाटात जातो काय आणि खरंच त्या ठिकाणी स्थानिक खेड पोलिसांना सांगून त्याच्याच स्वप्नात आलेल्या घटनेप्रमाणे मृतदेह सापडतो. या घटनेने कोकणातच नाही तर संपूर्ण राज्यात खळबळ उडाली आहे. आज या घटनेला सहा दिवस होऊन गेलेत. अठरा सप्टेंबरला ही घटना उघड झाली आहे आणि एकोणीस सप्टेंबरला खेड पोलिसांनी या घटनेच्या तपासाची सुरुवात केली आहे. सध्या ज्याच्या स्वप्नात हे सगळे घडले तो योगेश आर्या या तपासाच्या दृष्टीने पोलिसांना सहकार्य करत आहे. चौकशीसाठी तो पोलिसांच्या ताब्यात आहे. मात्र वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या समोर देखील आपल्या मताशी ठाम असल्याचे समजते. पोलिसांसमोर सापडलेल्या त्या मृतदेहाची ओळख पटवणे हे आव्हान उभे ठाकले आहे. पोलिसांना तो मृतदेह कोणाचा आहे याचा उलगडा झाल्यानंतरच तपासाला खरी दिशा मिळणार आहे. या गूढ आणि रहस्यमयी प्रकरणाचा आता उलगडा कधी होणार याच्याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे.